नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. महिला व बालविकास विभागाची जी I C D एसची दोन हजार पंचवीससाठी चोवीस पंचवीससाठीची जी एकशे दोन पदासाठीची जी भरती परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेची जी आहे रिस्पॉन्स शीट जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठीची जी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आलेली आहे त्या परीक्षेची रिस्पॉन्स शीट जी आहे ते उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. ते रिस्पॉन्स शीट कशा प्रकारे डाउनलोड करायची त्याच्या संदर्भातली जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, तुम्हाला मी step by step response sheet कशी ओपन करायची ते पण सांगणार आहे. तर I C D S म्हणजे एकात्मिक बालविकास विभागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात होती. याच्यासाठी फक्त महिला उमेदवारच अर्ज करू इच्छित होत्या, याच्यासाठी पुरुष उमेदवार जे होते ते पात्र नव्हते. तर याच्यामध्ये एकात्मिक बालविकास विभागाची ही दोन हजार प चोवीस पंचवीससाठीची भरती प्र जाहिरात जी आहे तर त्याची परीक्षा झालेली आहे आणि त्याची रिस्पॉन्स शीट जी आहे ती उपलब्ध झालेली आहे. तरी जर तुम्ही एकात्मिक बालविकास विभागाची जर परीक्षा दिली असेल तर तुमचे रिस्पॉन्स शीट जे आहे तुमच्या खात्यामध्ये उपलब्ध झालेले आहे. रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी जे आहे तुम्हाला काय करायचं आहे, ऑफिशियल लिंक जी आहे ते मी आपल्या टेलिग्राम तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याच्यावर जाऊन तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं. मग अशा प्रकारचा इंटरफेस दिसलं की तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे आणि हा जो कलरफुल कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खालच्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. खाली जे लॉग इन ऑप्शन दिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमचं जे अकाउंट आहे एकात्मिक बालविकास विभागाचा अर्ज करताना ओपन केलेलं तर त्याच्यावर तुम्ही एंटर व्हाल आणि एंटर झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये तुमचे जे रिस्पॉन्स शीट जे आहे तर त्या उपलब्ध झालेल्या आहेत, त्याच्यामधनं तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला ओपन करता येणार आहे. तर ही होती एकात्मिक बालविकास विभागाची दोन हजार चोवीस पंचवीससाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.